देशाला समतेची आणि पुरोगामी विचारांची दिशा देणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा आज 102वा स्मृतिदिन. या निमित्तानं आज शाहूप्रेमी जनतेनं लोकराजाला विनम्र अभिवादन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. शाहू समाधी स्थळासह ठिकठिकाणी आज शाहूंच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दसरा चौकातील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं, तर शाहू समाधीस्थळी 102 सेकंद स्तब्धता पाळण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यात आज आपल्या दैवताला अभिवादन करण्यात आलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी Kolhapur ला घडवलं, दिशा दिली. समतेचा विचार देणाऱ्या आणि त्याचवेळी कला, क्रीडा, शेती, उद्योग, सामाजिक समता या क्षेत्रात मानदंड ठरलेल्या राजर्षी शाहू महाराजांचा आज 102वा स्मृतिदिन. या निमित्तानं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दसरा चौकातील शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. दरम्यान बीड इथल्या उद्देश पघळ या कलाकारानं 102 किलो तांदळातून शाहूंची प्रतिमा रेखाटली. सुमारे 12 तास राबून तांदळातून साकारलेली रंगावली पाहण्यासाठी Kolhapur करांनी गर्दी केली होती. या उपक्रमासाठी पघळ यांना विजय सगर, अजिंक्य घाटगे, विश्वविजय कांबळे, रतन सूर्यवंशी, रोहित कांबळे यांनी सहकार्य केलं. तर मराठा महासंघाच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या फोटोंचं वितरण करण्यात आलं. Kolhapur च्या शाहू मार्केट यार्डमध्ये राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा आहे. बाजार समितीचे सभापती भारत पाटील भुयेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून महाराजांना वंदन करण्यात आलं. यावेळी सचिव जयवंत पाटील, उपसचिव के. बी. पाटील, सहाय्यक सचिव मनोज साळोखे उपस्थित होते. तर मार्केट यार्ड व्यापारी असोसिएशनच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक कुमार आहुजा, मनोज साळोखे, गजानन दिवसे, व्यापारी उदय देसाई, विक्रम पाटील, महेश वारके, दगडू जानकर, दीपक लवटे, अनुप उबरानी, परवेज बागवान, राजू भुरके, बिपिन वधवा उपस्थित होते.